तिघे गाडी घेऊन बाहेर पडलो. आधी केबिनपासून मॉल रोडवर आलो, पण तिथून ना डॅनीच्या बंगल्याकडे गेलो, ना पाईन हिल्सकडे, ना पोलीस चौकीकडे, ना लेक व्ह्यूकडे. आम्ही अगदी विरुद्ध दिशेला निघालो. पण का हे योग आणि सचिनलाही कळत नव्हतं. फेब्रुवारीत कडाक्याची थंडी आणि हिमवर्षाव सुरू असताना हिमवलीत आलो होतो. आता एप्रिलचा पहिला आठवडा सुरू झालेला. हिमवर्षाव कधीचाच थांबून पारा दिवसेंदिवस वर जात होता. तरी त्याने अजून 2 अंकी तापमान गाठलं नव्हतं. त्यामुळे आम्हाला अजूनही थंडीच वाटायची. हिमवलीकरांसाठी मात्र उन्हाळा आणि पर्यटनाचा हंगाम सुरू झालेला. वाट भरकटलेले किंवा मौजमस्तीत दंग झालेले चुकार पर्यटक अजूनही रस्त्यावर रेंगाळताना दिसत होते. काही क्षणांच्या विसाव्यासाठी इथे आलेल्या या हौशी पाहुण्यांना हिमवलीचा रक्तरंजित इतिहास ठाऊक झाला तर? तिथे नील बेपत्ता झालाय आणि आपण कुठे निघालोय? सचिनने गोंधळून विचारलं. नील बेपत्ता झालाय की नवीन सावध शोधायला गेलाय? राणासाहेबांवर तर हल्ला नाही ना करणार तो? राजेशने शंका व्यक्त केली. नील हिमवलीत परतल्याबरोबर हत्याकांड सुरू झाले तर संशय साहजिकच त्याच्यावर येणार. इतका मूर्ख नक्कीच नसेल तो. नील खुनी नाही, पण आज त्याचा खून नक्कीच होऊ शकतो. आपण त्याला वाचवायला निघालोय, मी स्पष्ट केलं. अरे पण कुठे? सचिनने उतावीळपणे विचारलं. जास्मिनच्या बंगल्यावर, शहराच्या अगदी दुसऱ्या टोकाला, ओढ्याकाठी, सध्या बंद असलेला एकाकी बंगला. गुन्ह्यासाठी यापेक्षा चांगली जागा शोधून सापडणार नाही, मी मागे वळून न पाहता म्हटलं. पण नील गुन्हेगार नाही, वेडिंगो जेलमध्ये आहे. मग खून करतय कोण? आलं लक्षात, डॅनीचं भूत, बरोबर? म्हणजे माझा संशय पहिल्यापासून बरोबर होता होलसेलमध्ये. पण टमाट्यांनो तुम्ही लक्षच दिलं नाहीत, सचिन खुश होत म्हणाला. थोडा वेळ थांब, कळेल सगळं. किरण आणि योग जवळ पोचले असतील. त्यांना कॉल कर आणि सांग की थेट डॅनीच्या बंगल्यावर जा. तिथे बेसमेंटमध्ये लपवून ठेवलेलं सामान घेऊन राणासाहेबांच्या बंगल्यावर भेटा. राजेश, पोलिसांना फोन करून त्यांनाही तिथेच बोलावून घे, मी सूचना दिल्या.
जास्मिनच्या बंगल्याआधी एक छोटा ओढा लागायचा. त्यावर एक पूल होता. मी ओढ्यापलीकडे गाडी थांबवली. मग अजिबात आवाज न करता बंगल्याजवळ गेलो. अंदाज बरोबर होता. आत दिवे पेटलेले. काचेच्या भिंतीतून आत पाहिलं. मागच्या खोलीत शुद्ध हरपलेल्या नीलला खुर्चीला बांधून ठेवलं होतं. सर्व खिडक्या दारे आतून व्यवस्थित बंद होती. आता काय करायचं, आत कसं शिरायचं हा प्रश्नच होता. मग एक कल्पना सुचली. राजेश पटकन गाडीकडे धावला. कार स्टार्ट करून मोठमोठ्याने हॉर्न वाजवू लागला. रात्रीच्या शांत वातावरणात हा कर्कश आवाज असह्य होऊ लागला. आसपास इतर घरे नव्हती. थोड्याच वेळात विचित्र मुखवटा चढवलेली आणि हातात तीक्ष्ण चाकू धरलेली एक आकृती तणतणत बाहेर पडली. थेट गाडीच्या दिशेने धावली. तसं राजेशने रिव्हर्स गिअर टाकला आणि गाडी हळूहळू मागे घेऊ लागला. त्याला गाठता येईल असं समजून ती मुखवटाधारी व्यक्ती हातात चाकू उंचावून त्वेषाने त्याच्या मागे जाऊ लागली. पण अचानक त्याने ब्रेक लावला आणि हेड प्रखर प्रकाश डोळ्यांवर मारला. ती आकृती काही क्षण बावचळली, स्तब्ध उभी राहिली. तेव्हाच मी मागून तिच्या डोक्याला बंदूक भिडवून म्हटलं, गेम ओव्हर. तो चाकूधारी पलटून वार करण्याच्या प्रयत्नात आहे हे लक्षात येताच मी बंदुकीच्या जड मुठीचा त्याच्या डोक्यावर जोरदार प्रहार केला आणि बेशुद्ध पाडलं. एव्हाना सचिनने नीलचे हातपाय सोडवून तोंडावर पाणी मारून त्याला शुद्धीवर आणलं होतं. त्याच दोराने या बुरखाधारीचे हातपाय बांधले आणि डिक्कीत टाकलं. नील आणि सचिन मागे. राजेश गाडी चालवणार होता. त्याच्या शेजारी अखेरच्या भाषणाची मनातल्या मनात उजळणी करत बसलेला मी. हिमवलीचं कोडं अखेर आम्ही सोडवलं होतं. ठरल्याप्रमाणे राणासाहेबांच्या बंगल्यावर पोचलो. रात्री 3 वाजता सुद्धा तिथे जत्रेप्रमाणे गर्दी होती. इन्स्पेक्टर वर्मा 2 गाड्या पोलीस घेऊन पोचलेले. सईसुद्धा सावंत साहेब आणि काकूंना घेऊन आलेली. योगेश आणि किरण आमच्या आधीच पोचलेले. आम्हाला पाहताच त्यांनी हसून अंगठा दाखवला. प्रत्युत्तर म्हणून सचिनने दोन्ही अंगठे दाखवले. नीलला आमच्यासोबत सुखरूप पाहताच सर्वांचा जीव भांड्यात पडला. राणासाहेबांच्या दिवाणखान्यात सर्व दाटीवाटीने बसले.
प्रोफेसर जी, ये सब क्या चल रहा है?
राणांनी सर्वांच्या मनातील प्रश्न विचारला. माफ करना राणा साहब, इतनी रात को तकलीफ दी, लेकिन जब से हिमवली आए हैं हमारे मन में भी यही सवाल था कि ये सब चल क्या रहा है. आज जवाब मिल गया कि बहुत कुछ चल रहा था. तर या गोष्टीची सुरुवात होते साधारण 30-35 वर्षांपूर्वी.
जेव्हा तुम्ही म्हणजेच आपले लाडके मनमीत राणासाहेब बदली होऊन हिमवलीत आले. काही महिने इथे स्थिर स्थावर झाल्यावर त्यांची भेट आपली कॉलेजची जुनी मैत्रीण जस्सी हिच्यासोबत झाली. मनाविरुद्ध लग्न झाल्याने जस्सी आपल्या संसारात खुश नव्हती. त्यात मर्चंट नेव्हीमध्ये असलेला तिचा पती 6-6 महिने घराबाहेर असायचा. तुमचे प्रेमसंबंध जुळले आणि डॅनीचा जन्म झाला. सर्वांसमोर इतका मोठा आरोप झाल्याने राणाजी संतापले आणि काही बोलणार तेवढ्यात मी अडवलं. नहीं राणाजी, इनकार मत कीजिए. हमारे पास आपकी चिट्ठियां और डॅनी का DNA report दोनों है. हे ऐकून उपस्थितांमध्ये खळबळ माजली. मी पुढे सांगू लागलो. त्याच सुमारास आकाशातून पडलेला उल्काश्म विकून निमवलीत राहणारा एक जण गडगंज श्रीमंत झाला अशी बातमी समजली. तुम्ही त्या माणसाला शोधून काढलत. त्याचं नाव होतं टॉबी मावलिंग. त्याच्याशी शिताफीने मैत्री करून तुम्ही उल्का शोधण्याचे, ओळखण्याचे कसब शिकून घेतले. कारण त्यावेळी सरकारी नोकरीत इतका पैसा मिळत नव्हता आणि तुम्हाला तर प्रचंड श्रीमंत बनण्याचे वेध लागलेले. मग मावलिंग आणि तुम्ही मिळून रात्रीचे हिमवलीच्या दऱ्याखोऱ्यातून आकाशाकडे नजर रोवून भटकू लागलात. काही मौल्यवान खडे सापडले सुद्धा. तुमची श्रीमंती वाढू लागली. पण मावलिंग तुमच्यापेक्षा दुप्पट वेगाने श्रीमंत होत आहे हे तुमच्या चाणाक्ष नजरेतून सुटलं नाही. म्हणजेच मावलिंग आपल्याला दगा देऊन एकटा सुद्धा उल्काश्म शोधायला बाहेर पडतो हे तुमच्या लक्षात आलं. 17 वर्षांपूर्वी एका रात्री तुम्ही बाल्कनीत उभे असताना उल्कापात झाला. ती उल्का तळ्याच्या आसपास कुठेतरी पडली असावी. तुम्ही झटपट तयार होऊन बाहेर पडलात. कर्मधर्म संयोगाने माऊलिंग सुद्धा त्यावेळी हिमवलीतच होता. इथल्या हॉस्टेल स्कूलमध्ये शिकणाऱ्या त्याच्या मुलाचा वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी आलेला. परतताना माऊलिंगने उल्कापात पाहिला आणि तो सुद्धा तळ्याकाठी यायला निघाला. खरं तर तुमच्या आधीच पोचला. कदाचित त्याला ती उल्का सापडली सुद्धा असेल. हे पाहून तुमचा पारा चढला. तुम्ही गन बाहेर काढून त्याला धमकावलं. झटापट झाली. तुमच्या हातून चुकून गोळी झाडली गेली आणि माऊलिंग रक्ताच्या थारोळ्यात पडला. अंधारात उल्काश्मही हरवला. तुम्ही बिथरलात. हे काय होऊन बसलं? तडकाफडकी मागे निघालात. त्याचवेळी तुम्ही झाडीत वनमानुषला पहिल्यांदा पाहिलं. तुमचा थरकाप झाला. तुम्ही त्याच्यावर सुद्धा बंदूक रोखलीत आणि वाट बदलून गाडीपर्यंत पोचलात. गुपचूप घरी निघून गेलात.
तो वन माणूस कोण होता ठाऊक आहे? माऊलींचा मुलगा नोवा. 15 वर्षांचा नोवा बापासारखाच अंगापिंडाने धिप्पाड होता. त्या दिवशीच्या सांस्कृतिक कार्यक्रमात त्याने वनमानुषचा अवतार धारण केलेला. गोळी झाडण्याचा आवाज ऐकताच त्याने धोका ओळखला. वेंडिगोचा मुखवटा चढवून बापाला शोधायला निघाला. त्याला तुम्ही दिसलात. त्यावेळी तो काही करू शकला नाही. आपले वडील उल्कांची देशविदेशात बेकायदा विक्री करायचे हे त्याला ठाऊक होते. त्यांच्यावर स्मगलर असा शिक्का बसेल म्हणून तो पोलिसातही गेला नाही. रात्रभर कडाक्याच्या थंडीत तिथेच थांबला. सकाळी बापाच्या मृतदेहाचं अंतिम दर्शन आणि सूड उगवण्याची शपथ घेऊन घरी परतणार तेव्हाच कुणाची तरी चाहूल लागली आणि तो पुन्हा झाडीत लपला. मग काही वेळाने तुम्ही पोचलात. तुमच्यासोबत इन्स्पेक्टर सावंत, शुक्ला आणि सरकारी इस्पितळाचे प्रमुख डॉक्टर चोप्रा देखील होते. तुमची घनिष्ठ मैत्री होती. आपलं आयुष्य, करिअर बर्बाद होईल असा टाहो तुम्ही त्यांच्यासमोर फोडला. प्रत्येकाला 25-25 लाख रुपये देण्याचा आमिष दाखवलं. मग सर्वांनी मिळून या हत्येला अवैध शिकारीतून झालेला घातपात दाखवला. मृत माऊलिंगला बेवारस घोषित करून परस्पर जाळूनही टाकलं. फार काही खळबळ माजली नाही. पुढे काहीच दिवसात केबिनमध्ये झालेल्या तरुण मुलांच्या हत्याकांडामुळे ही घटना पूर्णतः झाकोळून गेली. पण नोवा मात्र काही विसरला नव्हता. आपल्या बापाच्या मारेकऱ्याला आणि त्याला मदत करणाऱ्यांना अद्दल घडवायची याचाच विचार तो दिवसरात्र करू लागला. पण इतक्या अनुभवी आणि महत्त्वाच्या पदांवर काम करणाऱ्यांना एक 17-18 वर्षांचा मुलगा कसा काय पुरून उरणार? तो संधीच्या शोधात होता आणि संधी 17 वर्षांनी म्हणजे आता काही महिन्यांपूर्वी चालून आली. हिमवलीत डॅनीचं भूत दिसण्याच्या अफवा पसरल्या. हत्या करून त्यांचं खापर डॅनीच्या भूतावर फोडण्याची ही नामी संधी होती. मागच्या 17 वर्षात खलीसारख्या वाढलेल्या नोवाने पुन्हा एकदा वेंडिगोचा मास्क चढवला. मागच्या 17 वर्षात खलीसारख्या वाढलेल्या नोवाने पुन्हा एकदा वेंडिगोचा मास्क चढवला. पण तो मास्क कुणा शाळेतल्या विद्यार्थ्याने पुठ्ठ्याने बनवलेला नव्हता, खास बनवून घेतलेला होता, ज्याचे डोळे लाल धगधगीत दिव्यांनी चमकायचे आणि डोक्यावर खऱ्याखुऱ्या काळविटाची शिंग होती. त्याने एकेकट्याला गाठून यमसदनी धाडायला सुरुवात केली. वनमानुष समजून पाहणारा आधीच गर्भगळीत झालेला असायचा. मग त्याच्या गळ्यावर सुरा फिरवायला किती वेळ लागतो? अशाच प्रकारे त्याने रिटायर्ड सब इन्स्पेक्टर शुक्लांची हत्या केली, मग डॉक्टर चोप्रांची. त्याने सावंतांच्या घरी शिरून त्यांच्यावरही हल्ला केला.
पण सईच्या प्रसंगावधानामुळे ते बचावले. मग आम्ही इथे पोचलो. सावंत आणि राणासाहेब यांना ठार करून सूड पूर्ण करण्याच्या वाटेत आम्ही अडथळा ठरत होतो. तेव्हा त्या नकली वेंडिगोने आमच्यावर सुद्धा वेळोवेळी हल्ला केला, पण आम्ही बचावलो. त्यालाच कैद केलं आणि आता तो हिमवलीच्या तुरुंगात आहे. राणाजींनी जेव्हा मला त्यांच्या आणि वनमानुषच्या तळ्याजवळील पहिल्या भेटीबद्दल सांगितलं, तेव्हा तोच धागा पकडून मी तुरुंगात असलेल्या नोवाशी बोलणं केलं. राणाजींनी गुन्हा कबूल केलाय असं खोटंच सांगितलं. नोवाच्या आईचं माहेर मेघालयच्या पर्वतीय कबिल्यात होतं. त्यांची भाषा अटॉंग. हीच भाषा नोवा पोलिसांसमोर बोलून त्यांना गोंधळात टाकायचा. पण आता तो गुन्हा कबूल करायला तयार आहे. मी पहिला गुंता सोडवला. कुछ समझ नहीं आ रहा प्रोफेसर जी. डैनी राणा जी का बेटा था और सावंत साहब ने डैनी का एनकाउंटर किया, फिर भी राणा जी और सावंत साहब में अच्छी दोस्ती है, ऐसा कैसे? गोंधळलेल्या इन्स्पेक्टर वर्मांनी विचारलं. दोस्ती है नहीं, दोस्ती थी. आणि खरंच डॅनी एन्काउंटरमध्ये मारला गेला असता तर ही दुश्मनी कुठल्याही थराला पोचली असती. पण जेव्हा ही घटना घडली तेव्हा सावंतांना डॅनी राणाजींचा अनौरस पुत्र असल्याची कल्पना नव्हती. नीलच्या दिशेने सुरा घेऊन धावताना पाहून त्यांनी डॅनीवर गोळी झाडली आणि तो मेलाय की नाही याची खातरजमा करण्याआधीच नीलला घेऊन इस्पितळात गेले. 2 दिवस तिथेच होते. इथे राणाजी आणि सब इन्स्पेक्टर शुक्लांनी सूत्र हातात घेतली. ते डॅनीला घेऊन इस्पितळात गेले. अनौरस असला तरी डॅनी राणाजींचा पुत्र होता. त्यांच्या आणि जस्सीच्या प्रेमाचं प्रतीक. त्यांनी त्याला सिक्कीमला हलवलं. गोळी छातीवर लागली असली तरी हृदयाला भेदून गेली नव्हती. अनेक तासांच्या उपचारानंतर डॅनीचा जीव वाचला, परंतु तो कोमात गेला. त्याच्याऐवजी दुसरा बेवारस मृतदेह आणून त्यांनी तो डॅनीच्या नावावर खपवला. मुलगा खुनी निघाला म्हणून आईवडिलांनी तोंड फिरवलं. हिमवलीकरही सिरियल किलरच्या अंत्यदर्शनाला का येतील? त्यामुळे पोलिसांनीच नकली डॅनीचा अंत्यविधी उरकला. राणाजी दर महिन्याला सिक्कीमला जाऊन येत, पण तो कोमातून बाहेर येण्याची चिन्ह नव्हती. 10-12 वर्षानंतर त्यांनीही आशा सोडली. पण 6 महिन्यांपूर्वी चमत्कार घडला. डॅनीने अचानक डोळे उघडले. तो कोमातून बाहेर आला, पण आकस्मिक स्मृतिभ्रंश होऊन त्याला त्या हत्याकांडाच्या दिवशीचं काहीच आठवत नाही.
अजूनही स्वतःला 17 वर्षांचा तरुण समजणारा, कृश आणि दुबळा असल्यामुळे वयाने तेवढाच भासणारा डॅनी इस्पितळातून पळाला आणि कसाबसा हिमवलीत परतला. त्याच्याच घरात लपून छपून राहू लागला. नीलचं घर आणि केबिन इत्यादी ठिकाणी रात्री अपरात्री दिसू लागला. लोकांनी भूताच्या अफवा उठवल्या. आम्ही जेव्हा त्या भूत बंगल्यात प्रवेश केला तेव्हा दिवे अचानक उघडून बंद झाले. सचिनला आत डॅनी दिसला सुद्धा, पण सर्व येताच तो अडगळीतल्या चोरवाटेने तळघरात जाऊन लपला. या तळघरातून एक दरवाजा बंगल्यामागे उघडतो, तिथून केबिनपर्यंत जाता येतं. मी एका रात्री डॅनीचा पाठलाग करत तिथवर पोचलो, पण अचानक तो गायब झाला. म्हणजे डॅनी जिवंत आहे असं म्हणायचंय तुम्हाला? नीलने दचकून विचारलं. हो, असं म्हणून मी किरणकडे पाहिलं. तो योगसोबत बाहेर गेला आणि गाडीत बसलेल्या डॅनीला घेऊन आला. डॅनीने नीलला पाहताच मिठी मारली आणि आश्चर्याने विचारलं, यार तू तो कुछ दिनों में काफी मोटा हो गया. आता मी तुझा यार नाही. तू दीप्तीला मारलंस, मयंक आणि शिखाला सुद्धा सोडलं नाहीस, मलाही मारणार होतास. एक सिरियल किलर माझा मित्र कधीच असू शकत नाही. नीलने त्याला झटकलं. डॅनी दुःखी आणि गोंधळलेला दिसला. डॅनीने कुणाचीही हत्या केलेली नाही नील. सर्वांचा उगाचच गैरसमज झालाय तो सिरियल किलर आहे असा, पण खरा खुनी तो नाही. मी आणखी एक बॉम्ब टाकला. काय? मग कुणी केलं होतं ते रक्तरंजित हत्याकांड? मी स्वतः रक्ताने भिजलेल्या डॅनीला हातात सुरा घेऊन केबिन बाहेर पडताना पाहिलं होतं, सावंत साहेब म्हणाले. बरोबर, तुम्ही डॅनीला हातात चाकू घेऊन नीलच्या मागोमाग केबिन बाहेर पडताना पाहिलं, पण कुणाला भोसकताना पाहिलं होतं का? त्यावेळी डॅनी ड्रग्सच्या नशेत होता. आपण नीलच्या मागे हातात चाकू घेऊन का जातोय हे देखील त्याला कळत नसेल, मी सांगितलं. त्या रात्री केबिनमध्ये नक्की काय घडलं हे अख्ख्या हिमवलीत कुणालाच ठाऊक नाही, तिथे उपस्थित असलेल्या नील आणि डॅनीला सुद्धा. कारण त्या हत्या आणि त्यांच्या मागचा हेतू समजण्यासाठी आपल्याला हत्याकांडापासून काही दिवस मागे जावं लागेल. पुन्हा त्याच रात्री जेव्हा राणांनी माऊलींचा खून केला होता. हिमवली हॉस्टेल स्कूलमध्ये वार्षिक महोत्सव सुरू असताना दुसऱ्या टोकाला हिमवलीतील अतिश्रीमंतांपैकी एक मुजुमदारांच्या घरी त्यांच्या 16 वर्षीय मुलीच्या जास्मिनच्या वाढदिवसाची चकाचक पार्टी सुरू होती. जास्मिन सुद्धा हिमवली सिक्सर्सपैकी एक, त्यामुळे नील, डॅनीसह सगळेच मित्रमैत्रिणी पार्टीला हजर होते.
नीलला दीप्ती आवडायची, दीप्तीला डॅनी आवडायचा. असा अवघड लव ट्रायंगल होता हे आम्हाला कळलं. पण डॅनीला दीप्ती आवडत होती का? नील त्यांच्या प्रेमात अडसर होता म्हणून डॅनीने हत्याकांड केलं की आपला बेस्ट फ्रेंडच आपल्या प्रेमात काटा बनतोय म्हणून नीलने सर्वांना संपवलं? याचा शोध घेताना आम्हाला डॅनीच्या बंगल्यात एक अर्धवट फोटो सापडला. मुंबईतील आमच्या मित्रांनी त्या फोटोला AIच्या मदतीने पूर्ण केलं. तेव्हा कळलं की तो जास्मिनचा आहे. आम्ही जास्मिनला भेटलो तेव्हा तिच्या बोलण्यावरून ती आजही नीलवर प्रेम करते हे कळत होतं. म्हणजे खरं तर नील, दीप्ती, डॅनी, जास्मिन असा प्रेमाचा त्रिकोण नाही तर चौकोन होता. वाढदिवसाच्या पार्टीत जास्मिनने नीलला हिमवली सिक्सर्स समोर प्रपोज केलं, पण नीलला दीप्ती आवडत असल्याने त्याने तिला नाकारलं. लहानपणापासून अतिश्रीमंती आणि कोडकौतुकात वाढलेल्या जास्मिनला नकार ऐकण्याची सवय नव्हती. त्यात मयंक, शिखा आणि दीप्तीने तिची खिल्ली उडवली. तिच्यावर निस्सीम प्रेम करणारा डॅनी सुद्धा नाराज झाला. याचा राग जास्मिनच्या मनात खदखदत राहिला. पार्टीवरून परतताना डॅनीला उल्कापात दिसला. प्रेम नाही तर नाही, निदान श्रीमंत तरी होऊया या विचाराने तो सर्वांना घेऊन तळ्याकाठी गेला. तिथे त्यांनी राणाजींना माऊलींची हत्या करताना पाहिलं. अंधारामुळे ते कुणाला ओळखू शकले नाहीत. घाबरून घरी परतले. पण कुतूहलापोटी डॅनी आणि नील दुसऱ्या दिवशी दुपारी पुन्हा त्या जागी गेले. तिथे त्यांना कुणाचा मृतदेह दिसला नाही, पण काही अंतरावरती उल्का मात्र दिसली, जी आम्हाला डॅनीच्या घरातील कपाटात सापडली. मग काही दिवसांनी परीक्षा संपल्यावर हिमवली सिक्सर्सने फॉरेस्ट कॅबिनमध्ये पार्टीचं आयोजन केलं. दारू होती, ड्रग्स होते. ड्रग्सच्या नशेत डॅनी धुंद झालेला. जास्मिनने पार्टीला येणार नाही असं सांगितलं, कारण त्या दिवशी दार्जिलिंगला तिच्या वडिलांची प्रमोशन पार्टी होती. ती तिथे गेली. मी माझ्या मित्रांना 2 दिवसांपूर्वी दार्जिलिंगला पाठवून जास्मिनच्या वृद्ध आईवडिलांना भेटायला सांगितलं. पार्टीच्या दिवशी अचानक जास्मिनची तब्येत बिघडली म्हणून ती हॉटेलवरच थांबली असं ते म्हणाले. पार्टी पूर्ण रात्रभर चाललेली, म्हणजे जास्मिनकडे हिमवलीत येऊन जायला पुरेसा अवधी होता. 16 वर्षांची असली तरी तिचं ड्रायव्हिंग उत्तम होतं. माझ्या मते ती रात्री उशिरा आपल्या कारने केबिनजवळ पोचली असेल. तेव्हा सर्व नशेत धुंद होते. तिने आधी दीप्तीला गाठलं. नील तिच्यामुळेच आपल्यापासून दुरावला याचा पूर्ण राग तिने दीप्तीच्या पोटात 21 वार करून बाहेर काढला. त्यावेळी जास्मिनने हातात ग्लोव्ज घालून दीप्तीचं तोंड दाबलं असावं, तरी तिचं अस्फुट ओरडणं ऐकून बाथरूममध्ये गेलेली शिखा बाहेर पडली. जास्मिनने तिचीही तशीच अवस्था केली.
मग तिने वर जाऊन दारावर टकटक केलं. मद्यधुंद अवस्थेत मयंकने दार उघडलं. जास्मिनने पायऱ्यांवर त्याचा कोथळा काढला. ही गडबड ऐकून डॅनी उठला. तो ड्रग्सच्या नशेत होता. त्याला काय घडतंय हे कळेना. तो थेट दार उघडून केबिन बाहेर गेला. जास्मिन त्याच्या मागे गेली. तिने मागूनच त्याच्यावर हल्ला केला आणि जखमी केलं. त्याच्या किंकाळ्या ऐकून नीलची झोपमोड झाली. तो खोली बाहेर आला. रक्तपात पाहून सुन्न झाला. डॅनीला शोधत बाहेर गेला. नीलला मारणं जास्मिनच्या प्लॅनमध्ये नव्हतं. सर्व मित्रांची हत्या झाल्यावर नील आधारासाठी आपल्या जवळ येईल अशी तिची अपेक्षा होती. नीलला दिसू नये म्हणून ती रक्ताळलेला चेहरा घेऊन झाडीत लपली. तो चेहरा मला स्वप्नात पुसटसा दिसला. नील केबिन बाहेर पडून डॅनीला शोधत उजवीकडून मागे गेला. तेव्हा जखमी आणि हादरलेला डॅनी डावीकडून पुन्हा पुढे आला आणि केबिनमध्ये शिरला. केबिनला वळसा घालून नीलसुद्धा पुन्हा केबिनमध्ये आला. तसं मागून गुपचूप येऊन जास्मिनने त्याच्या डोक्यावर आघात केला, त्याला बेहोश केलं. मग डॅनीच्या डोक्यावरही प्रहार करून त्याच्या डाव्या हाताचं मनगट चिरलं. आता डॅनी मरेल. तो वाईट असल्यामुळे त्यानेच आपल्या मित्रांना मारून स्वतःचा जीव घेतला असं दाखवण्यासाठी तिने चाकू डॅनीच्या उजव्या हातात ठेवला. नील बेशुद्ध असल्याची खात्री केली आणि पुन्हा गाडीने दार्जिलिंगला परतली. पण एखादा नवखा जेव्हा घातपातासाठी तीक्ष्ण सूर्याचा वापर करतो तेव्हा त्यालाही जखमा होतातच. जास्मिनच्या उजव्या हातावर अनेक छोट्या मोठ्या जखमा झाल्या. तिने स्वतःच त्यावर मलमपट्टी केली. मम्मी पप्पांनी विचारल्यावर बाथरूममध्ये पडली, आरशाच्या काचा लागल्या म्हणून पार्टीला आले नाही असं खोटं सांगितलं. काही काळाने जखमा बऱ्या झाल्या, पण व्रण तसेच राहिले. नाईन घोस्ट भेटायला येणार हे जेव्हा तिला सईकडून कळलं तेव्हा ती एकदम सावध झाली. भेटीच्या दिवशी तिने साडी नेसून मुद्दामच हातभर बांगड्या घातल्या, म्हणजे ते व्रण आमच्या नजरेस पडू नयेत. पण सवयीने तिचा दुसरा हात त्या व्रणांकडेच जात होता. बोलताना तिचं नीलबद्दलचं एकतर्फी आकर्षणही कळत होतं. माझा तिच्यावरचा संशय गहिरा होतोय हे कळल्यावर तिने स्वतःच्याच मृत्यूचं नाटक रचलं. सईला फोन लावला, संकटात असल्याचं सांगितलं आणि आम्ही तिच्या बंगल्यावर पोचताच धुक्याचा फायदा घेऊन एक पुतळा दरीत ढकलून दिला. स्वतः रानवाटेने दार्जिलिंगला निघून गेली. तिथे तिच्या मावस बहिणीकडे गुपचूप राहू लागली. सर्व संपत्तीसुद्धा या बहिणीच्याच नावे केली. पण उपयोग मात्र जास्मिनच करणार होती.
आपला मृत्यू झालाय हे एकदा का लोकांना पटलं की सुटलो असं तिला वाटलं होतं. पण गुन्हा पाठलाग सोडत नाही. 2 वर्षांपूर्वी रागाच्या भरात तिने आपल्या पतीला धमकी दिली, तुला हे तसाच संपवेन जसं हिमवली सिक्सर्सला संपवलं. त्याला संशय आला, पण पोलिसांकडे जाण्याआधीच गाडीचा ब्रेक फेल करून तिने त्याचा अपघात घडवून आणला. मग ती गाडी गॅरेजवाल्याला नाममात्र किमतीत विकून टाकली. मृतदेह सापडत नसल्यामुळे जास्मिन मेलेली नाही असा मला संशय होता आणि नील परतल्यावरच ती पुन्हा बाहेर पडेल, त्याचं मन जिंकण्याचा आणि नाहीच जमलं तर त्याला संपवण्याचा प्रयत्न करेल हे आम्हाला ठाऊक होतं. म्हणून नील बेपत्ता होताच जास्मिनच्या बंगल्यावर गेलो. नील तिथेच सापडला आणि सिरियल किलर जास्मिनसुद्धा. तिला आम्ही गाडीच्या डिक्कीत भरून आणलंय. वर्मा साहेब, तुम्ही तिला ताब्यात घेऊ शकता. मी अखेर स्पष्टीकरण संपवलं आणि सुटकेचा निश्वास सोडला. दरवेळी प्रत्येक केसमध्ये एक गुन्हेगार आणि गुन्ह्यामागे एकच मोटिव्ह असायचा. यावेळी मात्र वेगवेगळे गुन्हे आणि प्रत्येकाचे वेगवेगळे हेतू असल्याने केस सोडवायला अधिक वेळ लागला. राणाजी, सावंत साहेब, जास्मिन सर्वांना अटक झाली. प्रत्येकावर त्याच्या त्याच्या गुन्ह्यानुसार खटले भरले गेले. आम्ही पोलिसांना इतके पुरावे दिले की ते घेऊन जाण्यासाठी त्यांना एक मिनी ट्रक मागवावा लागला. अखेर डॅनीच्या डोक्यावरचा सिरियल किलरचा शिक्का पुसला गेला. नीलने हिमवलीतच राहायचं ठरवलं. ते दोघं पुन्हा घनिष्ठ मित्र बनले. राणांनी आपली संपत्ती डॅनीच्या नावे केली. मागची पाटी पूर्णतः कोरी झाल्याने डॅनी सभ्य गृहस्थ बनला. सईने सीएचा पाठलाग सोडून क्रिमिनॉलॉजीचा अभ्यास करून डिटेक्टिव्ह बनायचं ठरवलं. सगळ्या भावस्पर्शी निरोप घेऊन आठवडाभराने मुंबईत पोचलो. सचिन लगेचच दीर्घकाळाच्या सुट्टीवर निघून गेला. त्याला कुटुंबासोबत वेळ घालवायचा होता. किरण, योग, राजेशनेही रजा घेतली. तब्बल 2 महिन्यांनी मी घरी पोचलो आणि काय आश्चर्य, गार्गी आईसोबत गप्पा मारत बसली होती. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.